लोकसभा निवडणूक जाहीर झाली असून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणूक होणार आहे. Nanded जिल्ह्याची लोकसभा निवडणूक दुसऱ्या टप्प्यात दिनांक 26 एप्रिल रोजी घेण्यात येणार आहे. 4 जून रोजी मतमोजणी होणार असल्याचे निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी शनिवारी जिल्ह्यातील निवडणूक कार्यक्रमाची माहिती दिली. नियोजन भवनात आयोजित पत्रकार परिषदेला जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होणार असून दुसरा टप्पा दिनांक 26 एप्रिल रोजी Nanded, हिंगोली या मतदारसंघात निवडणूक होणार आहे. तर लातूर लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. Nanded लोकसभा मतदारसंघात Nanded उत्तर व दक्षिण, नायगाव, भोकर, देगलूर आणि मुखेड या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात Nanded जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट या विधानसभेचा, तर लातूर लोकसभा मतदारसंघात लोहा कंधार विधानसभेचा समावेश आहे. Nanded जिल्ह्यात एकूण 40 मतदान केंद्र व संवेदनशील आहेत. यासाठी 97 पथके स्थापन करण्यात आली. 95 भरारी पथके निर्माण करण्यात आली आहे. एकूण 53 पथके तयार करण्यात आले आहेत. 27,000 नवमतदार आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने 4,000 जणांविरुद्ध कारवाई करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी राऊत यांनी दिली. Nanded जिल्ह्यात 26,93,715 मतदार आहेत. निवडणुकीसाठी 25,000 अनामत रक्कम ठेवण्यात आली असून एका VM 85 वर्षावरील वयोवृद्धांना मतदानासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व मतदान केंद्रावर आवश्यक ते पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल. यासह संवेदनशील मतदान केंद्रावर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त नियुक्त केला जाणार आहे, असेही जिल्हाधिकारी राऊत यांनी सांगितले.